नमस्कार सगळ्यांना, आज मी बनवले आहेत पराठे. दोडक्याचे पराठे बनवलेले आहेत. बघू शकता, दोडक्याची भाजी लहान मुलांना आवडत नाही, मोठ्या माणसांना देखील आवडत नाही. त्यांच्यासाठी तुम्ही असे पराठे बनवून दोडका खाऊ घालू शकता. इथे मी घेतलेले आहेत दोडके. तर दोडक्यांचा आपण अशा दोन्ही साईडचं कट करून घ्यायचं आणि त्याच्या शिरा ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या, साल अशी काढ अशा पद्धतीने काढून घ्यायची. इथं मी काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा दोडका जो आहे तो खिसून घ्यायचा आहे. मस्त खिसणीने खिसून घ्यायचा. अशा पद्धतीने सगळा दोडका जो आहे तो इथं मी खिसून घेतलेला आहे. बघू शकता. आता आपल्याला ह्याच्यातून ना त्याचं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं. एक्स्ट्रा पाणी जे आहे ते आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने दोडक्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने सगळ्या दोडक्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे मी. ते पाणी आपण पीठ भिजवण्यासाठी सुद्धा यूज करू शकतो. इथं झालं दोडका किसून घेतलेला आहे. आता आपण पीठ मळून घेऊया थोडं पराठ्यांसाठी. इथं पीठात मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान गोळा बनवून घेतलेला आहे. पीठ मळून घेतलेलं आहे, पराठ्यांसाठी लागतं ते. बघू शकता, इथं छान गोळा तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आणि आता आपण जो दोडका किसून घेतलेला आहे, पराठ्याची भाजी जी आहे ती आपण तयार करूयात. इथं मी तवा पॅ तवा गरम करून घेतलेला आहे, पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. इथे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिरं वाटून घेतलेलं आहे. ते तेलात परतून घ्यायचं. तेलात परतून घ्यायचं. याच्यामध्ये आता आपण मसाले कुठले ॲड नाही करणार, कारण हिरवी मिरची आणि जिरं, ल लसूण, आलं वाटलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि थोडंसं धनिया पावडर टाकायचं. धनिया पावडर टाकायचे आणि छान परतून घ्यायचं. आता आपण जो किस केलेला आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा. परतवून घ्यायचं थोडं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकून छान दोन तीन मिनटं शिजून घ्यायचं. किसलेला असल्या दोडका, त्याच्यामुळं आपण दोन तीन मिनटं शिजून घ्यायचं फक्त. चांगलं परतवून घ्यायचं.
इथं बघू शकता आपलं तयार झालेलं आहे, शिजलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपले पराठ्याची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने छान तयार झालेले आहे. आता आपण थंड करून घेतलेलं आहे, बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण पराठ्याची तयारी करूया. इथं आपण पराठा लाटून घेऊयात. अशा पद्धतीने त्याच्यावर थोडंसं अजून पीठ टाकायचं आणि अशा पद्धतीने पराठा एकदम लाटून घ्यायचा. अशा पद्धतीने पराठा लाटून झालेला आहे. आता आपण तो शेकून घेऊया, भाजून घेऊया. इथं पॅन गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पराठा दोन्ही साईडने भाजून घ्यायचा चांगला. तेल लावून घ्यायचा, तेल किंवा तूप लावू शकता. बघू शकता दोन्ही साईडने छान मस्त भाजून घ्यायचा पराठा. बघू शकता की ते छान मस्त तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सगळे पराठे जे आहेत ते तयार करून घेणार आहे. इथं बघू शकता मी छान पराठे तयार करून घेतलेले आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छान असे दोडक्याचे पराठे, दोडक्याची भाजी नाही आवडत अशा पद्धतीने तुम्ही मुलांना दोडका खाऊ घालू शकता. मस्त तयार आहेत आपले दोडक्याचे पराठे.